एका महत्त्वाच्या कायदेशीर पेचाबद्दल आज आपण बोलणार आहोत. दोन निकाल झाले, एक निकाल ती व्यक्ती जिवंत असताना आणि एक निकाल ती व्यक्ती मयत असताना. तर कोणता निकाल हा श्रेष्ठ ठरेल, कोणत्या निकालाची अंमलबजावणी करता येईल आणि कोणता निकाल जो आहे तो बेकायदेशीर आहे असं म्हणता येईल. दाव्यातील पक्षकार मयत झाल्यानंतर जर निकाल झालेला असेल तर त्या निकालाची अंमलबजावणी करता येते का, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि त्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं आपण आज बोलणार आहोत. केसचं नाव आहे विक्रम भालचंद्र घोंगडे. विक्रम भालचंद्र घोंगडे विरुद्ध महाराष्ट्र राज्य व इतर, स्पेशल लीव्ह पिटिशन नंबर नव्याण्णव सत्तेचाळीस दोन हजार चोवीस. आणि ही जी महत्त्वाची अशी केस आहे, या महत्त्वाच्या अशा केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते सहा नोव्हेंबरला नुकतेच दोन हजार पंचवीस एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे.